जय भीम, जय संविधान. बहीण भावांनो, ज्या महिलेला मनुस्मृतीमध्ये एक माणूस म्हणून सुद्धा जगण्याचा अधिकार नव्हता, फक्त मनुस्मृतीमध्ये एका महिलेला एक बाई म्हणून जगण्याचा होता, एक उपभोगाची वस्तू म्हणून जगण्याचा होता. आणि आताही 90% महिलेंना या गोष्टीची जाणीव नाही. पण ज्या कोण्या मग त्या 90% महिलांमध्ये मग सुशिक्षितसुद्धा महिला येत आहे, त्यांनाही संविधानाचं महत्त्व नाही आहे. ज्या महिला आहे ज्यांना या गोष्टीची जाणीव आहे, बाबासाहेबाची जे महत्त्व आहे, त्यांना जे अधिकार दिलेला आहे मतदानाचा, ते वाचवण्यासाठी आज त्या महिला कोसच चालत येऊन त्यांचे पाय रक्ताबांबाळ झालेले आहे. कारण त्यांना हे माहीत आहे की बाबासाहेबांना जर संविधान लागू नसतं केलं, त्यांनी जर मतदानाचा अधिकार लागू नसता केला, तर आज आम्हाला कायमस्वरूपी एक उपभोगाची वस्तू आहे म्हणूनच वापरलं असतं.
आणि घुग्घुसवरून ज्या महिला आल्या आहेत त्यांचे पाय पूर्ण रक्तबंबाळ झाले आहे आणि त्यांना पूर्ण फोडं आले आहे, तरी सुद्धा ते चालत आहेत. शालिनीताई, खरंच मी तुमच्या पायांना बघितलं, रक्तबंबाळ झाले आहे, फोडं आले आहे. कमीत कमी आपल्या सरकारला एवढा तरी स्त्रियांचा त्रास दिसला पाहिजे, कारण की या सरकारला स्त्रियांचा त्रास कधीच दिसत नाही. लैंगिक शोषण होते, अत्याचार होते, काहीच दिसत नाही. तर कमीत कमी या रॅलीमध्ये चालणाऱ्या स्त्रियांच्या पायातले फोडं तरी दिसले तरी बरं होईल.